चांदूरबाजार तालुक्यातील मासोद या गावी जिल्हा समाज कल्याण दिव्यांग विभागाच्या वतीने दोन दिवसीय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते करून अनेक दिव्यांग विद्यार्थ्यांनी विविध खेळ स्पर्धेत सहभाग घेतला. विजेता संघाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. अठरा व एकोणीस जानेवारीला सत्यशोधक बहुउद्देशीय शिक्षण संस्था टोंगलापूर फाटा कुरडपूर्णा मासोद येथे जिल्हा समाज कल्याण दिव्यांग विभागाच्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या दोन दिवसीय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्यात. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये मतिमंद प्रवर्गाचे सांघिक विजेतेपद निवासी मतिमंद विद्यालय सुरवाडी तिवसा यांना प्राप्त झाले. बहुविकलांग प्रवर्गाचे सांघिक विजेते असिसी आशादीप विशेष शाळा amravati ला प्राप्त झालेत. अंध प्रवर्गाचे सांघिक विजेतेपद आश्रित अंध कर्मशाळा amravati ला प्राप्त झालेत. अस्थिव्यंग प्रवर्गाचे सांघिक विजेतेपद राष्ट्रीय अपंग कल्याण संस्था amravati ला प्राप्त झालेत व मूकबधीर प्रवर्गाचे सांघिक विजेतेपद हे प्रथमच ग्रामीण भागातील निवासी मूकबधीर विद्यालय टोंगलापूर फाटा मासोद यांना प्राप्त झालेत. यावेळी सत्यशोधक बहुउद्देशीय शिक्षण संस्था अध्यक्ष डॉक्टर नयना कडू, संस्थेचे सचिव राहुल माल्ला, सुनील वारे, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधव व सहाय्यक सल्लागार पी डी शिंदे यांच्या हस्ते सर्व विद्यालयातील चमूंना चॅम्पियन ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.